आज या ठिकाणी आपण शहापूर तालुक्यातील चरिव या गावात आहोत. मी ठाणेकरच्या अनुसार ही चर्चासत्र आपण घेत आहोत. या ठिकाणी चरीव गावाच्या बाबतीत सांगायचं झालं तर सर्वात जास्त शेती भात पिकाची शेती या ठिकाणी होते. त्याचबरोबर भाजीपाला पिकासाठी तालुक्यातील मोठ्या प्रमाणात एक्सपोर्ट करणारे, भेंडी एक्सपोर्ट करणारं गाव म्हणजे चरीव अशी ख्याती या गावाची आहे. प्रतिपंढरी चरीव म्हणून या गावाला ओळखलं जातं. आणि त्याचबरोबर शहापूर तालुक्यामध्ये जे दोन ग्रामदान मंडळ आहेत, एक अंदाड आहे, त्यानंतरचं हे चरीव गाव आहे. असे या चरीव गावाची ख्याती, इतिहास या ठिकाणी आहे. आणि त्याच गावामध्ये आज आपण शेती संदर्भात विचारण्यासाठी हे पूर्ण शेतकरी आपल्या या ठिकाणी आहेत, त्यांच्याशी आपण या ठिकाणी सविस्तर चर्चा करणार आहोत. मोठ्या प्रमाणाचे आणि चांगले प्रसिद्ध असे शेतकरी या ठिकाणी आहेत. भात पीक लावणारे आणि भेंडीची लागवड करणारे शेतकरी या ठिकाणी आहेत. आपण त्यांची चर्चा करणार आहोत. प्रथमतः या ठिकाणी उपस्थित आहेत सुरेशजी पानसरे, की जे माजी संचालक आहेत कृषी उत्पन्न बाजार समितीचे. त्यांना आपण या ठिकाणी विचारणार आहोत की सुरेशजी, काय सांगाल, या ठिकाणी बगळ्या रोग पडला होता, फार मोठं नुकसान शेतकऱ्यांचं झाले आहे. त्यानंतर अजूनही या चालू वर्षाची जी नुकसान भरपाई आहे ती लोकांना मिळाली नाही. त्यानंतर अशी परिस्थिती या ठिकाणी तुमच्या गावासह तालुक्यात अशी आहे की संपूर्ण कर्जमाफीची परिस्थिती या ठिकाणी शेतकऱ्यांवर आलेली आहे. त्या सर्व संदर्भात आपण काय सांगाल?
प्रथम मी आपल्याला सांगू इच्छितो की आजपर्यंत समजा कर्जमाफी तर शेतकऱ्यांना मिळाली तर नाहीच नाही, आश्वासन फक्त दिलेले, पण शेतकरी असं संकट आलेले. या टायमाला आपण लागवड केली, त्यानंतर 15 दिवसांत त्या बगला रोग पडला, त्याच्यामुळे पूर्ण शेती करपून गेलेली आहे. तर अनेक असे संकट प्रत्येक शेतकऱ्यावर आलेले आहेत. तर शासनाने याबाबत लक्ष घालून प्रत्येक शेतकऱ्याला त्याचा लाभ द्यावा. आणि परंतु दुसरे असं शेतकऱ्याने आमच्या महामंडळाला जे काही भात वगैरे दिलेलं होतं, त्याचे पण अजूनपर्यंत त्या लोकांना पैसे मिळाले नाहीत. तर शासनाने त्याची दखल घेऊन त्याच्या शेतकऱ्यांचे पैसे मिळाले त्यांना त्यांची पूर्तता करावी.
बगळा रोग या वर्षी खूप मोठ्या प्रमाणात पडला. चरीवमध्ये काय परिस्थिती होती?
भगला रोग पडला तर जवळजवळ 50% शेतकरी तर ते त्याच्यामध्ये सर्व नुकसान झालेलं आहे शेतकऱ्यांचं. त्याच्यानंतर कृषी अधिकारी पण येऊन कोणी पाहणी केली नाही, रेव्हेन्यू खात्याचं कोणी तहसीलमधलं तिथलंही कोणी येऊन पाहणी वगैरे शेतकऱ्यांची चौकशी वगैरे केलेली नाही. तर असं फार संकट सर्व शेतकऱ्यांच्यावर आलेलं आहे.
शेतकरी आपण आहात, शासनाकडून आपली काय अपेक्षा आहे?
शासनाने येऊन सर्व लोकांना, शेतकऱ्यांना कर्ज वगैरे माफी वगैरे द्यावी, विमा ज्या शेतकऱ्यांनी भरले त्यांना विमा वगैरे त्यांची जी पॉलिसी केली ती विमा परत द्यावा शासनाने.
आपल्यासोबत या ठिकाणी युवा शेतकरी आहेत. दादा, काय सांगाल, मोठ्या प्रमाणामध्ये शेतीचं नुकसान झालेलं आहे, त्याचबरोबर पीक विमा भेटला नाही, शेतकऱ्यांनी जो भात दिलेला आहे त्या भाताचे पैसे सुद्धा भेटले नाहीत, त्यानंतर संपूर्ण कर्जमाफी मिळावी अशी परिस्थिती या चरीव गावासह संपूर्ण तालुक्यावर, काय सांगाल या संदर्भात?
मी शासनाचा लक्ष वेधितो. आमच्या गावात ज्या वेळेस लागवड झाली, लागवड झाल्यानंतर एक महिन्याच्या नंतर आम्ही कृषी अधिकाऱ्यांना एक तक्रार केली. तक्रार केल्यानंतर आमच्या इथं कृषी अधिकारी जाधव साहेब म्हणून आले, त्यांना प्रत्यक्ष घटनास्थळी किसन धोंडू पानसरे यांच्या शेतात नेला. ज्या ज्या ठिकाणी त्यांनी 100% अशी परिस्थिती निर्माण केली की या मालकाचं पूर्णपणे 100% ही नुकसान झालं. त्याच पद्धतीने पूर्ण गावाचंही त्या पद्धतीनं नुकसान झालं होता. त्याच स्थळी आम्ही सांगितलं तर ते ग्राहीत धरला का बुवा आता आम्हाला काय वेळ नाही, आम्ही हे शेत बघितलं, बाकी बरीच एरिया बघून ते केला होता. पण त्यावेळेस ते असा मुद्दा मांडला की शासनाने जे ते तीन विम्याचं जे टिगर होतं ते या वर्षी काढून टाकले, कापणी पश्चातच ते टिगर ठेवलं. त्यामुळे शासनाला आम्ही अशी विनंती करतो की जे टिगर तुम्ही शिथिल करून ना जे शेतकऱ्यांना जे काहीतरी त्यातून पीक विमा, ओला दुष्काळ जाहीर करून, आजही परिस्थिती तीच आहे, पूर परिस्थिती जे तीच जिल्हा घेतली आणि तीच जिल्हा घेऊन त्याच परिस्थितीनुसार आपला ठाणे जिल्ह्यातही पाऊस आहे, त्याच पद्धतीत पाऊस नाही ठाणे जिल्हाही घ्यावा आणि शेतकऱ्यांना ओला दुष्काळ जाहीर करावा, सरसकट सोसायट्या वगैरे हे नुकसान आहे, पीक विमा हे सरसकट मिळावा. त्याच पद्धतीने ज्यांची ज्या शेतकऱ्यांनी भात दिलाय, महामंडळाला जो भात दिला त्याचा अजून परतावाच मिळाला नाही, जे भाताचाच मिळाला नाही, बोनस तर वेगळाच विषय राहिला, पण ज्याही भात दिलाय त्या भाताचा अजून पैसेच मिळाले नाही. ती शासनाचं आहे. आता शासन वारंवार ह्यो उतारा आणा तो उतारा आणा, उतार्यांची पूर्तताही केली तरी ते टालवाटालव करतात का बाबा आज देऊ उद्या देऊ. आता तुम्ही सांगा 5 ते 7 महिने झाले भात दिलेले, 7 महिने झाले, अजूनही जर एक रुपयाही मिळाला नाही. हे शेतकरी फेऱ्या मारून हेलपाट्या मारून मारून हैराण झाला, त्याची दखल शासनाने घ्यावा.
हे बघ, प्रत्यक्षात ही पावती बघ.
कृषी अधिकारी असतील, तहसीलदार असेल, कलेक्टर असतील, किंबहुना आमदार साहेब असतील, स्थानिक आमदार असतील, त्यांनी ही जर चर्चा ते ऐकत असतील तर त्यांनी या शेतकऱ्यांची समस्या काय आहे ते त्यांच्या तोंडून ते सांगतायत, त्यांची ऐकली पाहिजे. या ठिकाणी हे बाबा आहेत, त्यांनी स्वतः या ठिकाणी ही महाराष्ट्र राज्य आदिवासी विकास महामंडळाने ही जी पावती दिलेली आहे ही त्यांना अजूनही पैसे मिळाले नाही.
नाही.
बाबा, काय सांगाल तुम्ही, तुमच्या तोंडाने या ठिकाणी सांगा.
माऊली ऐका, ते असं सांगलं, आम्ही प्रत्यक्षात ऑनलाईन केली, त्या टायमाला आमचं समक्ष उतारं ठेवलं, उतारं ठेवलं, मग ते त्या टायमाला आम्हाला कुठली गोष्ट सांगायची का नाही. त्यानंतर आमचा भात जेव्हा खरेदी केला तेव्हा आमचा स्टंप घेतला, आमची फोटो घेतला, आम्हाला पावती दिली. मग आम्ही मोकळं झालो ना, मग आम्ही मागून आम्ही चिकार फेऱ्या मारल्या. मग ते बोलतात बाबा तुमची पीक पाणी लागली नाही, तुमचा आमचा नाही झाला, तमका नाही झाला. उदाहरणार्थ आता परिस्थिती अशी, एक ना दोन माणूस ते बोला आम्ही कलेक्टरकडे पाठवला आहे, असा केला आज जर आमची आजी स्वतः आम्ही का चोरून आणला होता का माल? आम्ही समजा स्वतःच्या शेतीत पिकवलेला माल इथून आज जर आम्हाला एक रुपया मिळाला नाही म्हणजे आम्ही काय चोरी केलेली आहे काही?
बघा, ही वयोवृद्ध शेतकऱ्याची स्थिती या ठिकाणी त्यांनी सांगितलेली आहे. 1,03,000चा भात वर्षाचा त्यांनी या ठिकाणी दिलेला आहे. वर्षभर मेहनत घेऊन त्यांनी भात पिकवला आणि हा भात त्यांनी महामंडळाकडे दिला आणि आज एवढे दिवस होऊन सुद्धा त्यांच्या अकाउंटमध्ये, त्यांच्या खात्यात भात देऊन सुद्धा पैसे आले नाहीत. अशी परिस्थिती या गावाची, या ठिकाणी ग्रामस्थांची आणि या शेतकरी झाली आहे. शासनाने याच्याकडं मोठ्या प्रमाणात म्हणजे किंबहुना दखल देणं गरजेचं आहे. तहसीलदारांनी सुद्धा येऊन या ठिकाणी पाहणी केली पाहिजे. मी तर म्हणेल कलेक्टरांनी सुद्धा ह्या गावाची पाहणी केली पाहिजे, काय परिस्थिती शेतकऱ्यांवर आलेली आहे. जर का येथील शेतकऱ्यांनी आत्महत्या केली तर ती तुम्हाला शासनाला चालेल का? अशी परिस्थिती, आत्महत्येची परिस्थिती सुद्धा या ठिकाणी शासनावर, या ठिकाणी शेतकऱ्यांवर आली आहे. ही शासनाने दखल घेतली पाहिजे. बाबा, तुम्ही वयोवृद्ध शेतकरी आहात, शासनाला तुम्ही काय सांगू इच्छिता?
आम्ही काही समजा कुठली गोष्ट झाली, एकटा माणूस काय सांगणार, संघटना असेल किंवा काही गोष्टी असेल. आता आम्हाला जरा देऊन घेऊन चोर झालेले माणसं आहोत, खराब बोलायला म्हणजे. आता आम्हाला ते कोण दखल घेत तिथं ते साहेब आम्ही जातो, फेऱ्या मारतो, ते बोलतो बा तिकडनं तुमची पाणी लागली ना, आम्ही काय करणार? ते उडवा उडवीचं उत्तर देतात, काय करतात. आता आपण सांगणार काय, सांगा बरं. प्रत्यक्षात तिथे गेलो का ते बोलतात बघ नाशिककडून किंवा जव्हारकडून तिकडे तुमच्या त्या कंपाऊंडरला पीक पाणी लागलेली नाही अमका. पण ते बरोबर आहे, पण तुम्ही ज्या टायमाला आमची ऑनलाईन केली त्या टायमाला आमचं उतारा तुमच्या समोर ठेवलं होतं का नाही? मग त्या टायमाला तुम्ही बोलत आहे ना बघ तुमची पीक पाणी लागली नाही, किंवा आम्हाला ज्या टायमाला तुम्ही पावती दिली, आमचा स्टंप घेतला, फोटो घेतला, त्या टायमाला सुद्धा तुमच्याजवळ उतारा आम्ही ठेवलं का नाही? मग त्या टायमाला तुम्ही करायचा काही गोष्टी करायच्या का नाही? आम्ही आता एक करणार काय समजा एक मग एक ना दोन माणूस काय करणार?
ही पीक पाणी असे लागत नाही जिथे काय एक पीक पाणी असे लागत नाही का आम्हाला नोंद करायला सांगतं शासन, परंतु तिथे रेंजच नाही, नेटवर्क नाही, तिथे पीक पाणी तर शेतकरी कुठल्या याच्याने तिथे नोंद करणार तिथे?
हां हा सर, काही गोष्टी आहेत.
तर त्याच्यासाठी त्या तहसीलदार वगैरे यांच्या माणसाने हे स्वतः नोंदणी वगैरे ते करायला पाहिजे.
चरीव गावातल्या शेतकऱ्यांची ही परिस्थिती त्यांनी स्वतः त्या ठिकाणी सांगत आहेत. चरीव गावचा इतिहास असा आहे की या ठिकाणी धरणातून जी नदी वाहते, चरीव नदी, कानोई नदी, त्याच्यावर या गावांनी मेहनत घेऊन कृषीवर लक्ष देऊन सुजलम सुफलम गाव केलं. मध्यंतरी त्यांच्यावर पूरपरिस्थिती सुद्धा आली, त्याच्यातून ते वाचले, परंतु आता त्यांच्यावर ही नैसर्गिक आपत्ती येत आहे, त्यानंतर शासकीय आपत्ती सुद्धा येत आहे, जेणेकरून भाताचे पैसे सुद्धा मिळत नाही, नुकसान भरपाई जी गेल्या वर्षी ती मिळत नाही आणि त्यातल्या त्यात बगला सुद्धा बगळ्या रोग पडल्यामुळं त्यांच्या शेतीचं नुकसान झालेलं आहे. भविष्यात त्यांनी जी काही भेंडी उत्पादक करतात ती घ्यावी की नाही असा सुद्धा प्रश्न या येथील शेतकऱ्यांना पडेल आणि भविष्यात या गावावर संकट कोसळू शकतं. त्यामुळे शासनाने लक्ष दिलं पाहिजे. आपण युवा शेतकरी आहात, काय सांगाल शासनाला या संदर्भात?
शासनाला हीच विनंती आहे आमची का बुवा, जो तुम्ही आता रखडलेला पीक विमा आहे, शेतकऱ्यांचा रखडलेला पीक विमा आहे, भाताचा जो अनुदान आहे आणि कर्जमाफी आहे, याचा त्वरित त्याही विचार करावा. बाकी तुम्ही आता 30 जिल्ह्यांचा तुम्ही जर विचार केला आहे तर आमचा ठाणे जिल्हाही तो त्याच पद्धतीत, आम्ही तर कोकणात मोडतो, आमच्याकडे तर जास्त पाण्याचं प्रमाण आहे. म्हणजे 30 जिल्हा तुम्ही निवडलं, मग आमच्यावरच अन्याय का? बाकी 30 जिल्हा जर तुम्ही सरसकटमध्ये बसवलं, तुमचा ह्या चालू आहे, पंचनामा चालू आहे, मग आमच्याकडे एकही अधिकारी येऊन आमचा काय पंचनामा, आमची दखलच जर घेतल्या जात नाही तर मग आमच्यावरच अन्याय का? शासनाला हीच विनंती आहे का बुवा आम्ही तुम्ही त्वरित येऊन आमचा पंचनामा करावा, आम्हाला ओला दुष्काळमध्ये जाहीर करावा, ही आमची विनंती.
सुरेशजी, आपण ज्येष्ठ शेतकरी आहात, आपण तालुक्याच्या बाजार समितीत सुद्धा काम केलेलं आहे, आपण एका पक्षाचे सुद्धा पदाधिकारी आहात. शासन कुठल्याही पक्षाचा असो, परंतु शासनाला आपण शेतकरी म्हणून काय सांगू इच्छिता?
शेतकरी म्हणून असं शासनाला असं इथे सांगू इच्छितो की शासनाने चरीव गाव आमचा ग्रामदान असल्या कारणाने आमचे शेतकरी पण असं वंचित राहतात. ग्रामदान आमचा आठ आहे, सर्वांचा एक केलेले आहे. शेतकऱ्यांना शासनाने असा निर्णय केला, प्रत्येक शेतकऱ्याने आता आमच्या शेतकऱ्याला आम्हाला कुठल्या योजना लाभ घ्यायचा असेल त्याने सातबारा आठ द्यायचा असतो, परंतु आमच्या गावात एक ग्रामदानाचा आठ वगैरे निर्माण केले तो चुकीच्या पद्धतीने तो आठ आमचा आठ जेव्हा आमचा तर प्रत्येक शेतकऱ्याच्या त्याच्या जमीन आहे पूर्वीच्या होता त्या पद्धतीने त्याचं आठ तो तयार करावा त्याच्या शासनाने.
2019 नंतर होता. 2019 नंतर ज्या पद्धतीनं आमचा सातबाराला जो आठ निघत होता त्याच पद्धतीत आता जेव्हा ऑनलाईन केला त्या दिवसापासून आमचा गावाचा पूर्ण 42 पानाचा एकच आठ आहे. मग शासनाने जो पहिला ठिकाण आमचा जसा आठ निघत होता 2019 नंतर, मग त्याच पद्धतीत जर आमचा आठ ठेवला तर आम्हाला कृषीचा कोणतीही योजना घेऊ आम्ही वंचित आहोत ना. मग त्या योजनेचा आम्हाला काही शासनाचा उपयोगच होत नाही. आता जर आम्ही कोणतीही योजना, फलबाग असो, कोणती योजना असो, ती योजनेचा जर आम्ही अर्ज किंवा फॉर्म भरला तर आम्हाला आठची आठ लागू होते. मग आमच्याकडे जर आठ नाही तर आम्हाला कोणत्या योजनेचा लाभ भेटत नाही, मग त्या योजनेचा आम्हाला उपयोगच होत नाही ना. त्या योजने जर आमच्याकडे आठच नसेल तर ती दखल शासनाने घेतली पाहिजे.
दुसरं पंतप्रधान योजनेत आठ एक असल्यामुळे आम्हाला ते याच्यात तो विमा हे होत नाही. पंतप्रधानाची ती योजना आहे ना, त्याच्यात आम्हाला 40 शेतकऱ्यांना अजिबात पैसा मिळत नाही. ती आम्ही वेळोवेळा जाऊन कृषी अधिकाऱ्याकडे सांगला, परत जाऊन आपला कल याच्या महामंडळाकडे जाऊन सांगला, तरी आम्हाला तो पैसा अजिबात आमच्या खात्यावर जमा होत नाही आठ एक असल्यामुळे.
तो असा विषय आहे.
बाबा ते बाबा तुमचा ग्राममंडळ आहे, असं आहे तसं आहे, तुम्हाला ही योजना मिळणार नाही, अशी अनेक ते उडवाउडीचं उत्तर अधिकारी देतात.
तसं नाही सर विषय.
काय सांगाल तुम्ही?
तो असा विषय आहे का ज्या वेळेला समजा आमचा ग्राममंडळ आहे, ग्राममंडळ असल्यामुळे पहिला जो नाव येतो तो ग्राममंडळ येतो आणि इतर अधिकाऱ्यात ज्यामुळे आमची नावं येतात त्यामुळे शासन तेच ग्राह्य धरल्या जाते की ही जागा ग्राममंडळ म्हणजे शासनाची आहे.
तुम्ही पट्टेदार आहात.
इतर वेळेस आम्हाला सर्व भेटत होतं, समजा PM किसान असो, कोणत्या गोष्टी भेटत होत्या. ह्या आता थोड्या कालामध्ये शासनाने आमचा पूर्ण गावाचा समजा जी PM किसानचे जे शेतकरी होतं त्यांची पूर्ण सुविधाच बंद करून टाकली. त्यामुळे शासनाने ती दखल घेतली पाहिजे का आम्ही जर सातबाऱ्याला आहोत, आम्ही शेतकरी, आमची चुकी काही नाही. जर इतर समजा मालक जर ग्राममंडळ येत असेल ना, आम्ही इतर अधिकाऱ्याचा, आम्ही शेतकरीच आहोत ना, आमची जर उतार्यावर नावं आहेत तर ते आम्हाला कॅन्सल करायचा शासनाला कोणत्याही पद्धतीने अधिकार नाही ना. तुम्ही छाननी करा. आता तुमचा समजा PM किसानचा एक ह्या लावला, कृषीमध्ये लावलाय ना, मग त्यात तुम्ही आम्ही अर्ज केले, फॉर्म भरले, त्या फॉर्म भरलेला 2-2.5 महिने झाले, त्याचा काही परतावा येत नाही. तुम्ही फॉर्म घेतलं, आमचा ऑनलाईन बघितला, मग तुमचा होईल, आम्ही पूर्तता कागदपत्रांची केली, मग त्याचा अजून काहीतरी परतावा नाही. 2, 2.5, 3 महिने झालं, एकतरी काय प्रतिउत्तर यायला पाहिजे ना, का होईल का नाही. तुम्ही मनीषा हेलपाट्या कशाला आम्हाला मारायला लावता? ह्यो पेपर आणा, ह्यो कागद आणा, तो करा, कृषी अधिकाऱ्याला भेटा, तलाट्याला भेटा, ग्रामसेवकची सही घ्या, पूर्ण आम्ही पूर्तता करून ना तुमच्याकडे जर ते केला तर त्याचा काहीतरी तुम्ही त्याचा परतावा द्यायला पाहिजे ना. अजूनही 3 महिने झाले, जर काहीच नसेल, फक्त फॉर्म बाणाचा हेलपाटा मारायचा, खर्च करायचा, ह्योच शेतकऱ्याच्या मागं ह्या लावलाय का?
प्रतिपंढरी चरीव म्हणून शहापुरात नव्हे ठाणे जिल्ह्यात प्रसिद्ध असणाऱ्या या चरीव गावला येथील ग्रामस्थ राळेगण सिद्धी आणि हिरवे बाजारला जाऊन आले, तिथला अभ्याससुद्धा घेऊन आलेत आणि चांगल्या पद्धतीनं प्रगतीसुद्धा करतायत. मात्र आता ज्या त्यांच्या समस्या सुरू आहेत त्या फार मोठ्या आहेत. शासनाने त्यांच्या समस्यांकडे लक्ष दिलं पाहिजे, अन्यथा काही गोष्टीने आत्महत्यासुद्धा या ठिकाणी होऊ शकतात. भविष्यात जर या गावाच्या विकासासाठी शासनानं या शेतकऱ्यांच्या समस्यांकडे, यांच्या समस्या आणि प्रश्नांकडे लक्ष देणं गरजेचं आहे. मी तर म्हणेल BDO असतील, तहसीलदार असतील, कलेक्टर असतील, किंबहुना येथे स्थानिक आमदार साहेब असतील आणि मंत्री महोदय सुद्धा, पालकमंत्री महोदय असतील, त्यांनी या गावाकडं लक्ष देणं गरजेचं आहे. पूर्ण चर्चेसाठी आपण या ठिकाणी आलेल्या सर्व ग्रामस्थ शेतकऱ्यांचे आभार व्यक्त करतो आणि मुख्य संपादक योगेश हजारे, मी ठाणेकर न्यूज चॅनल, शहापूर.